आमचे महानगर अध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी संपूर्ण महानगर येथील आमचे पदाधिकाऱ्यांचा स्नेह मेळावा ठेवला होता आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत जानेवारीपूर्वी सर्व निवडणुका घ्यायचं. मग त्या निमित्ताने सुद्धा आम्ही इथं सर्व जमलेल्या आमच्या सहकाऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. बळावरती बघा, मी सांगते, परभणी जिल्ह्यामध्ये सगळ्या नगरपालिकांमध्ये, महानगरपालिकेमध्ये इतर कुठल्याही पक्षाचा पॅनल पूर्ण होईल एवढे उमेदवार त्यांच्याकडे नाहीत. भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवारांची मोठी संख्या आहे, कारण की जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिका आणि महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये मतदार हा भारतीय जनता पार्टीला मतदान करण्यासाठी इच्छुक असल्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारांची रांग लागलेली आहे.
म्हणजे शेत
अ, अतिवृष्टीची मदत आपल्या जिल्ह्यातील ऐंशी टक्के शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज सकाळपर्यंत जमा झालेली आहे. उर्वरित रक्कमसुद्धा म्हणजे शंभर टक्के दुपारपर्यंत संपूर्ण शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि आज दिवाळीनिमित्त आपल्या सर्वांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हावासियांना मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते की त्यांना ही दिवाळी आनंददायी व आरोग्यदायी जावो.